कोकणात महायुतीत विधानसभेच्या जागांवरून शिमगा होणार का, असा प्रश्न आता उभा राहिला आहे. याचं कारण म्हणजे भाजपला येत्या विधानसभा निवडणुकीत रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी आणि गुहागर हे दोन मतदारसंघ सोडले जावेत अशी मागणी भाजपचे दक्षिण जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी केली आहे. दरम्यान भाजपला एकही जागा न मिळाल्यास आम्ही मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार आहोत असा दावा देखील सावंत यांनी केला आहे. तसेच वेळ पडलीच तर आम्ही स्वतंत्रपणे देखील विधानसभा निवडणूक लढू असे देखील सावंत यांनी म्हटलं आहे.
आपल्याकडनं पास केले गेले विधानसभा मतदारसंघांवर आपण दावा केला आहे, काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
जिल्ह्याची बैठक माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सव्वीस तारखेला आमची संपन्न झाली. त्याच्यामध्ये जिल्हा बैठकीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाच मतदारसंघ येतात. युती झाली तर दोन मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळाले पाहिजेत. एकही मतदारसंघ समजा मिळणार नसेल तर मित्रपक्षाबरोबर मैत्रीपूर्ण लढत पाचही ठिकाणी करण्यास भारतीय जनता पार्टीला परवानगी द्यावी. जर युती झाली नाही तर पाचही ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवण्याकरता तयार आहे आणि तशी मागणी प्रदेशाकडे चव्हाण साहेबांच्या माध्यमातून करण्यात आली आणि तो तसा ठराव सव्वीस तारखेच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये मंजूर झाला.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.